असावा म्हणून तुम्हाला हे कार्य पूर्ण करण्याकरता पुनर्जन्म घातला असावा. आणि हे जे तुम्ही एवढा मोठा पुतळा, एवढी मोठी परिसराची जागा उपलब्ध केली, याच्यासाठी तुम्हाला काय प्रयत्न करावे लागले, मला थोडं सांगा दोन शब्दात दादा.
प्रयत्न म्हणजे आमची जी समिती आहे त्याचे अकरा मेंबर आहे.
हा. बरोबर.
त्याचं पूर्ण अं, जे अं, काम केलंय पुतळ्याच्या डॉक्युमेंट संबंधी असो, पुतळ्याचे लिगल जे डॉक्युमेंट आहे, पुतळ्याची परवानगी मिळवण्यासाठी कलेक्टर ऑफिसपासून सगळ्या त्यांनी ला लास्ट दीड वर्षापासून नाही का त्यांनी त्याची मेहनत घेतलेली आहे.
हा. बरोबर.
धनंजय गोरे म्हणून आमचे अध्यक्ष आहेत समितीचे.
ये भाऊ समोर या दादा.
धनंजय हा तर हा धनंजय भाऊ गोरे ते अध्यक्ष आहेत.
धनंजय भाऊ गोरे.
बाकी सदस्य, सचिव, उपाध्यक्ष यांनी खूप मेहनत घेतली दीड वर्षापासून आणि त्या सगळ्या नाही का समितीच्या मुलांचा आम्हाला खूप अभिमान अभिमान आहे गावकरी म्हणून.
बर.
आणि सर्व जातीच्या लोकांनी, सर्व समाजाच्या घटकांनी, सर्व धर्माच्या सम- आमच्या गावामध्ये जवळपास पंधरा ते सोळा जाती आणि दोन तीन एक्स्ट्रा धर्म सुद्धा आहे आणि सगळ्यांचा वाटा आहे पुतळा उभारण्यामध्ये आणि समितीने त्यामध्ये सिंहाचा वाटा आहे.
सर्व धर्म समभाव एकत्र येऊन. वा. एक. वा.
आम्ही हे बोलू इच्छितो. आणि आज अठरा फेब्रुवारी ही तारीख अ, दादाने दिली, त्यामुळे आम्ही आम्ही अठरा तारखेला अनावरण केलंय आणि आमचा एकोणवीसला उद्या जयंतीचा सुद्धा प्रोग्राम आहे.
हा. हा, उद्याच.
तर हां, आणि आमची भेट अ, सज्जन महाराजांसोबत अशी झाली की अ, जिंतूरला झाली, कारण अ, त्यांनी हात दाखवला, आम्ही थांबलो. त्यांनी आम्हाला रस अ, काहीतरी घ्या म्हणून चला मागू समोर जाऊ असं आम्हाला नाही का डिमांड पण केली की आप- पण आमच्याजवळ वेळ अपुरा होता. गावातली लोक सगळी गावाच्या वेशीवर येऊन थांबली होती, आमची वाट बघत होती. मग त्यामुळे आम्ही त्यांना टाळलं आणि समोर आलो. पण ते आज आमच्या गावी आले आमच्या एका बोलण्यावर त्या दिवशी, त्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद सगळ्या समितीच्या वतीने आणि गावकरी मंडळी.
धन्यवाद दादा. आपण अ, ईश्वराच्या चरणी विनंती करू की असे ज्या राजाने आपलं पूर्ण आयुष्य आणि समाज कार्यामध्ये घातलं आणि इहलोके भवेत कीर्ती परलोके सुखा, या लोकामध्ये त्यांची कीर्ती आहे, परलोकामध्ये त्यांना सुखच आहे, असं आपल्या प्रत्येक हिंदुस्थानामध्ये व्हावं एवढी विनंती करून मी थांबतो. रामकृष्ण हरी. भेटू दादा पुन्हा. येतो हा.